नमस्कार मंडळी, मी ओमकार साळवी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. खूप दिवसांनी आपली भेट होते म्हणजे व्हिडिओद्वारे. तर अर्थातच सकाळचे वाजले आहेत 5:30 आणि आपण चाललो आहे गणेश उत्सवासाठी कोकणात. आता फटाफट बॅगची पॅकिंग करतो. थोडी लाईट कमी आहे कारण का खूप पहाटे पहाटे उठलो आहे मी. तर आता चला मजा करूया गणपतीला गावाला जाऊन. व्हिडिओज येतील आता खूप सारे. तर चला आता मी ठाण्याला आहे, आपण आपल्या कारने मुंबई गोवा हायवे पकडून किंवा निजामपूर पालीमार्गे पकडून जाऊया. बरेच दिवसानंतर आपली भेट झाली आहे. बरेच दिवस आपण गायब होतो, कारण का व्हिडिओज बनवत नव्हतो, कारण का गावी आलो नव्हतो. तर आता गावी आलो आहे, जसं की तुम्ही बघू शकता. आता गावी आलो आहे तर गावचे कॉन्टेंट्स क्रिएट करेन आणि तुमच्यासमोर प्रेझेंट करेन. तर आता आहे ना ऑगस्ट महिना सुरू आहे आणि ऑगस्ट महिन्यात ॲक्च्युली मी गणपतीसाठी आलो आहे. बट आपले दोन व्हिडिओज येतील, एक गणपतीचा प्रॉपर येईल आणि एक असेल जो पावसाळी पर्यटनाचा. तर आजचा हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय हा आपला पावसाळी पर्यटनाचा व्हिडिओ आहे, ज्याच्यात आपण आमच्या गावच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो आपण एक्सप्लोअर करू. तर मित्रांनो आता आपण चाललो आहे नदीवर. ॲक्च्युली आमच्या गावाला ना बरेच साऱ्या नद्या आहेत. तर आता ज्या आम्ही ज्या नदीवर जातो आहे तिथे ना आपण कार वॉश करू शकतो. तर आपण नुकतंच आलो होतो गावाला, तर आपली गाडी जी आहे ती खूप घाण झाली होती रस्त्यावर. तर त्या नदीवर आपण आता आपली कार नेणार आहे आणि नॅचरली आपल्या गाडीला वॉश करणार आहोत. तर चला तुम्हाला मी ती नदी दाखवतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे आपलं स्पॉट आहे आणि हे आपलं पाणी आहे. हे माहिती आपलं पाणी आहे. तर एक नंबर असा ॲटमॉस्फिअर आहे इकडे. तर आता मी याच्यात उडी मारणार आहे, तुम्ही बघून घ्या.
हां, तर मित्रांनो आपली आंघोळ मस्तपैकी झालेली तुम्ही बघू शकला असेलच. मस्तपैकी आपण नदीत आंघोळ केली. आता टाईम आहे आपल्या गाडीला आंघोळ घालायची. तर तुम्हाला ती सुद्धा मी नदी दाखवणार होतो की कशा प्रकारे आपण कार वॉश करणार आहोत आपली कार. आता तिला आपण वॉश करूया. ओ हो हो, सस्पेन्शन क्लिनिंग, सस्पेन्शन क्लिनिंग बघा, फ्री सर्व्हिसेस. <laughs> डिकीत नको टाकू. मस्तपैकी कार आपली रेड रेड झालेली आहे, तुम्ही बघू शकता हळूहळू. एक नंबर. तर मित्रांनो तुम्ही बघितलंच असेल मस्तपैकी आमची आंघोळ वगैरे झाली नदीमध्ये. तर गणपतीचा उत्सव सुरू आहे, त्यामुळे आतमध्ये डेकोरेशनचं काम सुरू झालेलं आहे. 2 दिवसाआधीच उत्सुकता असते, त्यामुळे तयारी वगैरे सुरू होते. तर आता तुम्हाला दाखवतो आतमध्ये डेकोरेशन वगैरे.
जास्त ताण नको, बस झालं.
आपल्या घराला नवीन कलर मारलेला आहे आणि आतमध्ये डेकोरेशनचं काम चालू आहे.
दगड नाही ना? कुठं टाकतो दगड?
ये आता बाय.
कोणाच्या तुझ्या?
इकडे पण एक मारायला. अजून तिकडे मारलंच नाही.
मित्रांनो खाली साप होता, तो आम्ही बघायला गेलेलो पटकन घाईघाईत, पण तो रेकॉर्ड थोडासा कमी झाला, कारण का जरा भीती वाटत होती मला पण अंगावर पटकन आला तर. पण रेकॉर्ड करायचा प्रयत्न केला तो जरा तुम्ही बघून घ्या. काय गावाला अशा सगळ्या गोष्टी होत राहतात, कधी कुठचं जनावर येतं कधी नाही, ते पण तुम्ही आता बघून घ्या.
जाय तो मग.
हा.
मग काय मी दोन माझ्या पायखाला पडलो.
जाऊ दे, चल.
मग बाहेर काढणार ना त्याला.
हा नाही चल.
झाले का?
हे काय बेडूक खाला, हे लाल लाल रक्त त्याला बघ, त्याच्या मध्ये आहे इथे बघ, काय त्या पिंपळाजवळ ह्याच्यात होतं.
हड.
हां.
बेडूक कुठे खाल्लाय?
हा, हे काय हे पाणी पाणी पडले लाल बी, मग चांग चांग खात होतं.
हा हा,
मोठा की बारका आहे?
आहे चांगलं वावर आहे बघ, दोन हात लांब आहे. ह्याच्या खाली पाठीमागं आहे का बघ पिंपळाच्या, त्या
ये चावेल, ये ये, तरी पण लावून.
पांढले बोकड आहे.
बाथरूममध्ये आहे का बघ. हो, चल, हे काळा आहे.
हा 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 हा
यांना नक्की बघ, पाणी आहे ना मग.
आहे का? हा, पाणी कोण आहे?
ये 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 ओंकार बाजूला हो.
हा, हाय मी काय,
जाऊ दे.
तो लांब आहे.
काय बघ.
ये बाहेर येते, उठ, ये ओंकार.
अरे काय
नाही नाही,
ओंकार.
आलं काय?
काय शूटिंग केलंय,
शूटिंग आली, शूटिंग आली,
आलं काय?
काय शूटिंग आहे जबरदस्त.
शूटिंग आली, जबरदस्त आली. तो चालला असं असं, मी मागे मागे त्याच्या.
काय जीव जनावर गोडा मोठं जनावर की काय?
अरे पण तो मध्ये ना मी ह्याच्यात गेलो सोडणार ना, तो बेडूक भेटलो गप्पा काय त्यांचं रक्तवलं त्याला, एवढा मोठा बेडूक सगळून खात होतो.
बेडूक पण काय केला नाही तो.
तू जाय कोण हो, आता आलो 1 वाजता.
आता ना काय जेवढंच काय.
हा, तरी पण
हाय खाली जायचा.
ये दगडी कशा मारते?
नाही, आता कोण इकडे नाही ना आता.
ते जाणार, ते जाणार.
कोण नाही तिकडे, हे पण नाही कोण त्याचं गपचूप जाऊन बेडूक खाऊन.
बेडूक बघा काय केलं नाही आधी तो.
हा हा
हाय जिवंत आहे.
काय बेळी जिवंत आहे पण.
होय.
पटकन पकड, पटकन पकड.
ए बंड्या, चल तिकडनं, चल तिकडून.
बरे नाही झाला.
हा येतोय,
येतोय, येतोय.
चल तिकडनं.
त्याच्या पुतळ्याजवळ आलं की ते लगेच येते. ये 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 या.
चल.
अरे
अरे
ए बंड्या, चल.
मस्त आहे रे आता. मस्त.
बंडे बंड्या.
ए, शेफत उड्या मार.
तर मित्रांनो, जसा गणपती उत्सव जवळजवळ येतोय तसे चाकरमान्यांचे पाय गावाला वळू लागले. तर आता आमच्या मराठवाडीमध्ये बरेच सारे चाकरमानी आलेले आहेत आणि घर जे कोण नसताना एकदम शांत असतं गावाला, ते अचानक भरून जातं माणसांनी. त्यामुळे चहल पहल लहान पोरांची. तर आता आमचंसुद्धा वाडीमध्ये चाकरमानी आलेले आहेत, तर त्यांचीसुद्धा आपण भेट घेऊया आणि तुम्हाला मी दाखवतो की कोकणातलं जे घर असतं ते कसं भरून जातं चाकरमानी आल्यावर आणि एक वेगळीच मजा असते इकडे गावाला. गावची माणसं पण वेट करतात की कधी मुंबईकर येत आहेत आणि मुंबईकर पण वेट करतात कधी आपण गावाला पोचतोय. तर आता टी शर्टवर पण तुम्ही बघू शकता माझ्या I love Konkan आणि हे आपलं गणपतीपुळे आहे. तुम्हाला जर हे टी शर्ट पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. आता आपण जाऊया चाकरमान्यांची भेट घेऊया. तर हे आमचं घर, जुनं घर बघा, कौलारू मस्तपैकी, आजूबाजूला नारळाची झाडं आणि दिस आपला छोटा आंबा. आणि आता आपण या घरात जाऊया आणि बघूया किती पब्लिक आलेली आहे. पहिले एकदम शांत शांत असायचं, आता तुम्हाला मी चहल पहल दाखवतो. प्रॉपर आमचं कोकणी स्टाईलचं घर. आडनाव YouTuber hello. थांब थांब थांब, असं नको करू, कॅमेरामध्ये येतोय तू.
Hello, this is a YouTuber.
Hi Swaraj, हा आपला स्वराज आहे आणि हा आपला कोण आहे?
काय अर्णव. अर्णव.
अर्णव. आणि ती कुठे आहे?
आणि ती आतमध्ये आहे.
चला चला, घर टूर मला न्या, घर टूर.
चला त्या बारकीला बोलू.
तुम्ही बघितलात की घर एकदम भरून गेलेलं आहे.
मायरा बोलले, मायरा बोलले.
आता आपण आतमध्ये जाऊया.
युट्यूबवर येते का?
काय आधी आधी काय?
युट्यूबवर येते.
तू ब्रश करून ये आधी. दादा आली तू दोघांना पण मारीन मी.
कुठे गेली, कुठे गेली ती छोटी?
कोण
ही आहे आपली मायरा, मायरा, मायरा.
ही बघा काय खाते,
खाते रे, खाता काय रे स्वरा ना?
काय खाते,
बाबू दादाच आला.
पुन्हा ओळखलं कसं मला आधी?
बघ.
काय चाकरमानी आलात? स्वागत आहे, स्वागत आहे.
गणपती घेऊन जाया पटकन मंदिरात त्याच्यात.
कुठे गाडीत आहे?
हा,
हा,
पटकन ठेवूया.
आमच्या सबस्क्रायबर्सला हाय बोला. नाही पसारा नाही, तुम्हालाच घेतोय फक्त.
पण मी नारळ काय
असंच चाकरमणी आलेत ना,
अरे बापरे.
घर घर भरलं मग.
भरलं.
तर आता आपण आलो आहे आपल्या गावच्या डीमार्टमध्ये, जिकडे सगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे मिळतात. तर आता तुम्हाला मी दाखवतो गावचं डीमार्ट. तर गावाला आल्यावर आहे ना, काय ना काय कामं चालूच असतात, म्हणजे कंटिन्यू. मग ते अगदी आता आम्ही दुर्वा जमवायला आलो आहे. हे फुल बघा मित्रांनो. तर फायनली तुम्ही हे टी शर्ट पण बघताय, याच्यावर आपलं गणपतीपुळे, लालपरी, परत ST, काजू आणि हे आपलं केळ्याचं पान. तर तुम्हालासुद्धा असं काय काय टी शर्ट हवे असतील तर मला कॉन्टॅक्ट करा आणि खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. तुम्हालासुद्धा असे टी शर्ट वेगवेगळ्या कलरमध्ये मी प्रोव्हाइड करू.
तर मंडळी, ठरल्याप्रमाणे आता आम्ही जातोय श्री क्षेत्र गणपतीपुळे इथे. अर्थातच गावी आल्यावर आमचं एक विजिट गणपतीपुळे या मंदिरात होतंच. प्रत्येक व्हिडिओमध्ये गणपतीपुळे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी कॅप्चर केलेलं आहे, पण ठीक आहे, जातो तेव्हा एक नवीन ऊर्जा असते आणि तुम्हालासुद्धा परत एकदा व्हिडिओद्वारा दर्शन करायला मिळतं. तर आता आम्ही सगळे प्रॉपर रेडी होऊन आता गणपतीपुळे दर्शनाला जातोय. जेव्हा पण इथे जोरात पाऊस येतो तेव्हा हे समुद्राचं पाणी जे आहे ते आज तुम्ही तिकडे बघताय, पण हे पाणी इथपर्यंत सुद्धा येतं, तिसऱ्या पायरीपर्यंत, आणि कधी कधी पार पण जातं. त्यामुळे तुम्ही इकडे बघू शकता डिस्ट्रक्शन जे काय झालंय, हे वाळू वगैरे इकडे आली आहे, हे पाणी जे आहे त्याच्यामुळेच. त्यामुळे हा बीच जरा रिस्की आहे. तर आपले मित्र आज आपल्याला भेटले आहेत.
नमस्कार.
कसा आहेस?
मस्त आहे एकदम. तू कसं आहेस?
गणपती मस्त. गणपती विशेष टी शर्ट केलेत, कसे आवडले का? <laughs>
मस्त आहे. मला गेल्या वर्षीच बघितलं मी, तेव्हाच पाहिजे होतं मला.
हा हा, आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आणि उद्यापासून सुरू गणपती उत्सव.
ओके. ओके.
तर प्रवास चांगला झाला, मस्त झाला.
बाकी कसा प्रवास कसा झाला?
तुझ्या चॅनलचं पण नाव सांगून दे व्ह्युअर.
Deepak Gotad vlog.
Deepak Gotad ब्लॉगला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या या गावचेच व्हिडिओ बनवतो आणि खूप छान बनवतो आणि माणूस एकदम प्रेमळ आहे.
Thank you.
<laughs>
<laughs>
मित्रांनो, आता आम्ही जरा आजूबाजूला फिरायला आलो आहोत. आमच्या गावच्या आजूबाजूचा परिसर फेरफटका मारतोय. बघूया किती ग्रीनरी आहे इकडे. चला.
अरे गावचा माणूस तो. दोघं जण आपण गावचेच ना, मग एकामेकाला मिळणार.
किती किती वर्षांनी भेटताय ना?
हा, 50 वर्ष झाली.
किती वर्षांनी भेटताय? त्या चेहऱ्यात बदल झालाय.
50 नाही.
हा, म्हणजे अर्थातच, म्हणजे अर्थातच.
तुम्ही मित्र आहेत?
मग
अच्छा, असं आहे का? मला वाटतं मी त्यांचा मुलगा.
चला
अरे वय काय, thank you.
<laughs>
बस बस. हा हा.
हाय.
चले तिथेच खाली.
हो, तुम्ही किती यंग आहात ते त्यांनी दाखवून दिलं तुम्हाला.
हा ये.
सेम एजमध्ये तुम्ही दिसताय असे. आता आम्ही ॲक्च्युली खाजण बघायला आलोय. खाजण कधी खाजण म्हणजे काय की दोन नद्यांचं संगम. तर तिकडून आमची नदी येते आणि इकडून ही एक नदी येते. अशा दोन नद्या मिळून समुद्रात जातात, तर त्याला खाजण असं म्हणतात. तर बघूया या दोन नद्यांचं संगम. ही बघा, ही नदी येते आणि तिकडून ती नदी अशी येते आणि असं मग इकडून फ्लो होतं आणि हे सगळं जाते समुद्रात.
ते त्या त्या कोपऱ्यात आहे. ते त्या कोपऱ्यात.
अब इनको देख के मुझे भी अंदर जाने का मन हो रहा है. अभी मैं भी जाऊंगा नीचे.
तर मित्रांनो, हा स्वतः आपला आजचा व्हिडिओ नंबर 1 जो की आपण केला आहे क्रिएट गावी येऊन. तर असाच फेरफटका वगैरे मारला, पावसातून नदी वगैरे एक्सप्लोअर केल्या, थोडासा निसर्ग एक्सप्लोअर केला. तर एक डेली ब्लॉग गावचा अपडेट द्यायचा प्रयत्न केला छोटासा. तर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुमचं ओपिनियन काय आहे आमच्या गावाबद्दल. तर याच्यानंतरचा व्हिडिओ येईल तो गणपती बाप्पाचा येईल, तो पण बघूया, ट्राय करतो कसं काय अपलोड करायचं. तर फिलहाल ह्या व्हिडिओबद्दल एवढंच, भेटूया पुन्हा once again with another video. तोपर्यंत टाटा, बाय बाय.